आमच्या घरचे ना मसूर डाळ खायची म्हणली की नखरेच करतात आणि भाजी करायची म्हटलं तरी नाकतोंड मोडतात. तर असं करून ना माझी चांगली 1.5-2 किलो मसूर डाळ साठली होती. म्हटलं आता करायचं काय, मग डोक्यात आलं, म्हणलं यांना आता छानपैकी नाश्ता करून घालते खायला. मग इथं वाटीत मी डाळ घेतली पाऊण वाटी आणि मस्तपैकी स्वच्छ 4 पाण्याने बघा धुवून घ्यायची आता आपल्याला ही डाळ. आणि नंतर ह्याच्यात पाणी घालून आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी साईडला भिजायला सोडून द्यायची. 10 ते 15 मिनिटात मसूर डाळ लगेच छान भिजून जाते बघा, कारण ती हलकी असते ना. बघा एकदम छान भिजली, सगळं पाणी काढलेलं आहे आणि फुल वाटी भरून डाळ झाली, एकदम मस्त टम्म फुगून आलेली आहे. तर अशा प्रकारे काय केलं, डाळ भिजवून घेतली, नंतर मिक्सरच्या भांड्यात डाळ घातली बघा. आपल्याला जास्त भांडं भरून घालायची नाहीये डाळ, आपल्याला भांड्यात अर्धच भांडं डाळ घालायची आहे बघा. आणि त्याच्यानंतर 7-8 लसूण पाकळ्या टाकल्या, 1 इंच अद्रक बारीक बारीक असे तुकडे करून घातले आणि 2 मिरच्या बघा तुकडे करून घातल्या. तुम्हाला मिरचीचं प्रमाण कमी जास्त घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. नंतर त्याच्यावर बारीक रवा घातला बघा. रवा आपल्याला एकदम बारीक 0 नंबरचाच वापरायचा आहे, कारण मोठा रवा घातला तर ते जास्त पाणी शोषून घेत नाही, लवकर फुलत नाही, त्याच्यामुळे बारीक रवा घालायचा आहे. आणि फ्रेश असा कढीपत्ता घातला त्याच्यावर मी थोडा. आणि नंतर बघा 1 चमचाभर दही घातलं. दही आपल्याला आंबटच पाहिजेल आहे, त्याच्यामुळे एकदम छान नाश्ता बनतो बघा. थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला हे छान व्यवस्थित फिरवून घ्यायचं बघा. तर मिक्सरला डाळ बारीक करताना आपल्याला थोडं थोडंच पाणी घालून डाळ बारीक करायची. एकदम पाणी घातलं ना तर बॅटर एकदम सैल होऊन जाईल बघा. आपल्याला नंतर कमी जास्त पाणी घालता येतं. तर बघा अशा प्रकारे मी सगळं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता ते भांडं मला थोडं छोटं पडलं म्हणून मी भांडं बदललं, दुसरं घेतलं. आणि त्याच्यात बघा चवीनुसार 1 चमचा मीठ घातलं आणि 1 चमचा मी भरपूर असे जिरे घातले, कारण जिरे दाताखाली आले ना खूप छान चव लागते बघा, त्याच्यामुळे जिरे घातले आणि सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं बघा. मिक्स करून आपल्याला हे 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचंय बघा. तोपर्यंत म्हटलं इथं चटणी बनवून घ्यावी. तवा गरम झाला, तव्यात मी लसणाच्या पाकळ्या घातल्या 1 गड्डी आणि 1 ते 1.5 इंच अद्रक मी बारीक बारीक तुकडे करून घातलं, 1 मिरची 2 तुकडे करून घातली आणि थोडीशी मंद गॅसवरच ते परतून घेतलं बघा. त्याचा कलर थोडा चेंज झाला की इकडं एक कांदा घातला, बारीक चिरलाय बघा, एकदम पातळ असा चिरलाय, उभा पण एकदम पातळ चिरलाय, कारण लगेच त्याचा कलर चेंज होतो म्हणून. आपल्याला कांदा भाजायचा वगैरे नाहीये किंवा शिजवायचा पण नाहीये, फक्त थोडा सॉफ्ट होऊन द्यायचा आहे बघा. आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे बघा, एकदम सॉफ्ट झालाय. आता ते सगळं गार करून घेतलं, नंतर इथं मिक्सरच्या भांड्यात काढलं बघा. आणि याच्यावर आपल्याला एक छोटी वाटी मी डाळे घातले, तुम्हाला डाळे कमी जास्त घालायचे असले तरी तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर मी भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि त्याच्यावर दही घातलेलं आहे बघा. दही आंबट असलं नसलं तरी काही हरकत नाहीये.
आणि त्याच्यावर चवीनुसार थोडं मीठ टाकलं आणि चांगला चटपटीतपणा येण्यासाठी चटणीला मी त्याच्यावर थोडी साखर घातली आणि थोडं पाणी वतून बघा असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे चटणी बनवली आहे मी बघा. आणि नंतर काय करायचं आहे, त्याला फोडणी द्यायची. फोडणीसाठी इथं मी चमच्यात तेल चांगलं कडक करून घेतलं, त्याच्यात 1 चमचा मोहरी टाकली बारीक आणि थोडे जिरे घातले. मोहरी छान चटचटली की त्याच्यातच लगेच बघा इथं बेडगी मिरची घातली. तुमच्याकडे शंकेश्वरी मिरची असली तरी तुम्ही घालू शकता. आणि भरपूर असा कढीपत्ता घातला, छान मस्तपैकी फोडणीचा असा सुगंध आला की सगळी फोडणी चटणीवर सोडली आणि मस्तपैकी मिक्स करून घेतली बघा. अगदी बिना खोबऱ्याची सुद्धा ही चटणी आहे ना इतकी सुंदर लागते, इतकी चटपटीत बनते बघा. आणि नंतर तोपर्यंत इथं हे बॅटर सगळं छान भिजलं होतं बघा अर्धा पाऊण तासानंतर. नंतर त्याच्यात मी अर्धीच पुडी इनो घातलेला आहे, इनो जास्त नाही वापरलेला, अर्धीच पुडी घातलेला आहे. आणि पटकन सगळं ते व्यवस्थित छान फिरवून घेतलं. त्याच्या आधीच मी पॅन गरम करायला ठेवलेला होता बघा. पॅन गरम होतोय तोपर्यंत हे छान फिरवून घेतलं बघा मस्तपैकी, म्हणजे इनो लगेचच ॲक्टिव्ह होतो आणि त्याचं काम करतो आणि व्यवस्थित छान बनलं जातं बघा. छान मस्त फुसफुशीत असं आतनं सॉफ्ट असं बनलं जातं आपण काही बनवत असो तर. इथं बघा आप्पे पात्र गरम झालं तर त्याच्यात एक एक थेंब तेल सोडलं, तेल जास्त लागत नाही. आणि आप्पे पात्रात असं हे बॅटर सोडून घेतलं बघा. बॅटर आपल्याला फुल सोडायचं नाही भांडं भरून, आपल्याला असं पाहून पाहूनच वाट्या सोडायचं आहे बघा. त्याच्यानंतर हे सगळं सोडून घेतलं आणि स्लो गॅसवर 10 मिनटं झाकून ना चांगलं शिजवून घ्यायचं बघा. आपण आप्पे पात्रात पूर्ण असं भरून टाकलं का नाही बॅटर तर ते व्यवस्थित फुगलं जात नाही, आतमध्ये कच्चं राहतं. त्याच्यामुळे आपल्याला पाहून पाहूनच वाट्या घालायचे बघा. इथं बघा आप्पे लगेचच पलटी झाले, एकदम छान मस्त क्रिस्पी असे मस्त झालेले आहेत बघा, भाजलेले आहेत आणि फुगले सुद्धा एकदम टम्म नुसते आणि वास पण खूप छान सुगंध येतोय बघा. तर असे आप्पे पटकन पलटले जातात, तुटत नाहीत काही नाहीत आणि दोन्ही साईडनी छान व्यवस्थित मस्त क्रिस्पी वर्ण होईपर्यंत असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी गॅसची आच आपण मीडियम ते स्लोच्या दरम्यानच ठेवायची बघा. तर एकदम सुंदर असे आप्पे झालेले आहेत आणि मग काय एक नंबरच नाश्ता झालेला आहे बघा. आता सगळ्यांना हा नाश्ता घरातल्यांना तर आवडला सुगंधानेच, आता खाऊन तर काय मग नेहमी हाच नाश्ता बनवायला लागल बघा. चटपटीत असा नाश्ता घरातले म्हणले हे मसूर डाळीचा शक्यच नाहीये नाश्ता झालेला, तर मी म्हणलं मसूर डाळीचाच नाश्ता आहे, तर सगळ्यांना भरपूर आवडला. तुम्ही सुद्धा बनवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.